नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या तेवीस जुलैच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या प्लीज, म्हणजे आपल्याला मालिकेचे पुढील अपडेट्स पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की दत्तोबा वारीवरून परत आलेले असतात. व्यंकू महाराजांची वाचा परत आलेली पाहून त्यांना खूपच आनंद झालेला असतो. व्यंकू महाराजांनी घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितलेला असतो. इंद्रायणी आत्तोबा असं म्हणत त्यांच्या पाया पडते आणि त्यांना मिठी मारते. आत्तोबा इंदूला विचारतात, काय ग, कशा काय आहात, बरं आहे ना? इंदू म्हणते हो. नंतर दत्तोबा म्हणतात, बरं थांब ह, आणि त्यांच्या पिशवीतून ते व्यंकू महाराजांची माळ बाहेर काढतात आणि ती त्यांच्याकडे देतात आणि म्हणतात, व्यंकू महाराज ही तुमची माळ. व्यंकू महाराज ती घेतात आणि माळेला नमस्कार करतात. दत्तोबा म्हणतात, बरं का, म्हणजे फक्त नामदेव महाराजांच्याच पायरीला नव्हे तर प्रत्यक्ष पंढरपूरच्या विठुरायाच्या पायाला लावून आणली आहे माळ ही. हे ऐकून व्यंकू महाराजांना खूपच आनंद होतो, ते खूप खुश होतात. ते म्हणतात, आत्तोबा अहो काय सांगताय? दत्तोबा म्हणतात, वय की. व्यंकू महाराज म्हणतात, अहो पण आषाढीची एवढी गर्दी, कसं काय शक्य झालं हे दर्शन? तर दत्तोबा म्हणतात, अहो एवढ्या गर्दीत हे कसं काय जमलं मला बी कळना झालंय. म्हणजे मी आपला दर्शनाच्या बारीत गर्दीत उभा होतो आणि तेवढ्यात माझ्या खांद्यावर हात पडला. मी आपला मागं वळून बघितलं तर असा एक तगडा बांडगडी उभा होता. असा गोरापान, डोक्यावर टोपी, कपाळी टिळा, खांद्यावर उपरणं, सदरा घातलेला आणि कानात तर मकरकुंडल होती त्याच्या. माझ्याकडे हे वर्णन ऐकून इंदू विचार करत बसते आणि तिला विठ्ठूचा चेहरा डोळ्यासमोर दिसतो. पुढे ते सांगत असतात की तो तरुण मला म्हणाला त्याच्या घोगऱ्या आवाजात, दत्तोबा येता का दर्शनाला? आणि लगोलग मला गाभाऱ्यात घेऊन बी गेला. अहो माझी पहिलीच वारी आणि थेट विठुरायाचं दर्शन, आयुष्याचं सार्थक झाल्यावानी वाटलं बघा. मला लगेच माळेची आठवण झाली. माळ काढली, विठुरायाच्या पायावर टेकवली आणि मग वळून बघतो तर काय, तो गडी गायबच झाला. तो कोण होता, कुठून आला, कुठे गेला, काहीच कळायला मार्ग नाही. इकडे इंदूला आठवतं की तो कसा काय तिला स्टँडवर भेटतो, आळंदीला घेऊन जातो. इकडे दत्तोबा म्हणतात, पण एक मात्र खरं आहे, म्हणजे त्याला बघितलं ना की असं वाटत होतं की साक्षात पंढरपूरचा विठुरायाच त्याच्या रूपानं साक्षात माझ्यासमोर उभा आहे. इंदू लगेच म्हणते, विठू पंढरपूरकर. आतोबा म्हणतात, आ, आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. सगळ्यांना खूपच छान वाटत असतं. इकडे आनंदी एकटीच हातात पिशवी घेऊन कुठेतरी निघालेली असते आणि तिथेच नारायणी आणि पराग बोलत असतात. पराग बोलतो, अहो गेली एक महिने त्यांची वाचा निघत नव्हती आणि असं विठुरायाच्या समोर गाणं कीर्तन करणं. आणि हे बोलत असतानाच तेवढ्यात आनंदी त्या दोघांना बघते, तिला धक्काच बसतो. त्यानंतर परागचंही लक्ष बोलत बोलत असताना त्यांच्याकडे जातं. त्यांना धक्काच बसतो. तो पटकन म्हणतो, येतो मी, आणि तो तिथून निघून जातो. नारायणी लगेच अहो काय झालं असं म्हणत त्याच्या पाठीमागे जात असते. तो लगेच सायकल काढतो आणि तिथून निघून जातो. नारायणीला काही समजतच नसतं ते का असे अचानक निघून गेले न बोलता काहीही. नारायणीला माहीतच नसतं की तिथे मोठ्या बाई आल्या आहेत ते. त्यानंतर ती घरी जायला निघते आणि मागे वळते तर तिला आनंद दिसते. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती बोलते, आई. आनंदी रागातच बोलते, इकडे. तेवढ्यातच गावातील एक माणूस आनंदीला भेटतो. तो म्हणतो, नमस्ते मोठ्या बाई. आनंदी म्हणते, नमस्ते नमस्ते. तो म्हणतो, काय झालं? आनंदी म्हणते, नाही काही काही नाही. मग तो तिथून निघून जातो. मग ती पळतच नारायणीजवळ जाते. तिचा हात पकडते आणि बोलते, काय चाललंय ग तुझं? हां, काय चाललंय? नारायणी मान खाली घालून उभी असते. ती म्हणते, ते पराग. आनंदी म्हणते, कोण पराग? नारायणी गप्प असते. मग आनंदी जोरातच म्हणते, कोण पराग? तो औषध कुठ्या? येडी आहे का ग तू? त्याच्याबरोबर कशाला बोलत होतीस? फिदी फिदी हसत होतीस. काय चाललं होतं तुमचं? काय म्हणत होता तो? नारायणी म्हणते, व्यंकू काकांच्या तब्येतीबद्दल विचारत होते. त्यांना बोलता येतंय ना आता तर. यावर आनंदी म्हणते, त्याला कशाला पुळका? साधा कंपाऊंडर आहे तो, औषध कुठ्या? स्वतःला डॉक्टर समजतो की काय? त्यावर नारायणी म्हणते, आई, आपल्या आदूला पण औषध ते देतात. त्यावर आनंदी म्हणते, मग काय उपकार नाही करत तो? पळून गेला. माझ्या तावडीत सापडला असताना तर चपलेने थोबाड सुजवलं असतं त्याचं. नारायणी म्हणते, आई अगं. आनंदी म्हणते, काय? त्याला कळायला नको दुसऱ्याच्या पोरीबरं भर रस्त्यात आपण गप्पा मारत बसलोय आणि तुला पण अक्कल नाही का? कोण आहोत आपण? कोण आहोत? आपलं घराणं काय? आपण दिग्रसकरांच्या खानदानातील पोरगी आहे. तुला लक्षात नको यायला. नारायणी म्हणते, आई अगं, त्यांना कशाला काय बोलतेस तू? असं म्हटल्यावर आनंदी तिचा हात जोरातच पकडते. नारायणी म्हणते, आई अगं दुखतंय, कोणीतरी बघेल. तर आनंदी म्हणते, कोणीतरी बघेल? त्याच्याबरोबर फिदी फिदी असताना तेव्हा तुला अक्कल नाही नव्हती का की तेव्हा कोणीतरी बघेल? आणि आता माझ्यावर म्हणतेस का बघतंय कोणीतरी? तुझी अक्कल शून्य. परत जर त्या पोराबरोबर बोलताना दिसलीस ना तर तंगडं तोडून हातात देईन, लक्षात ठेव. इकडे सीन चेंज होतो आणि इंदू आणि आतोबा वारीतून आणलेलं सामान पिशवीतून काढत असतात. आतोबा म्हणतात, इंदू माय. इंदू म्हणते, हां. तर आतोबा म्हणतात, आता आपली करिश्मा दिदी तालुक्याला असते म्हणून तुझ्याबरोबर खेळायला एक मैत्रीण आणली बरं का मी. इंदू म्हणते, कुठं आहे ती? आतोबा म्हणतात, भेटायचं आहे का तिला? इंदू म्हणते, हां. आतोबा म्हणतात, एक दोन तीन. आणि ते पिशवीतून बाहुली काढतात आणि म्हणतात, डांटाडान. इंदू खूपच खुश होऊन म्हणते, अयो मायो बाहुली. असं म्हणत ती तिला लगेच हातातून घेते आणि तिला मिठी मारते. आत्तोबा म्हणतात, काय कशी काय, छान आहे ना? इंदू म्हणते, खूप खूप छान आहे. नंतर आत्तोबा उठतात, पिशवी खुंटीला अडकवतात. मग इंदू म्हणते, आत्तोबा इकडे या ना, बसा ना, अहो या बसा ना. मग आत्तोबा बसतात आणि म्हणतात, बोला. इंदू त्यांना म्हणते, मला सांगा पंढरपूरचा विठुराया कसा होता हो? ह्याच्यासारखाच होता का? ती घरातल्या विठुरायाच्या मूर्तीकडे बोट दाखवून विचारते. आणि तिथलं मंदिर केवढं मोठं होतं का? आणि तिथली गर्दी किती मोठी होती? एवढी मोठी होती का? त्यावर आत्तोबा डोक्याला हात लावून घेतात आणि म्हणतात, अरे बाप्पा बाप्पा किती प्रश्न हे. इंदू हसते आणि म्हणते, सांगा ना.
आत्तोबा म्हणतात, सांगणार, सगळं सांगणार, पण त्याच्या आधी मी विठ्ठूच्या वाडीत आल्यापासून नुसतं आपलं इंदूचं कीर्तन केलं, इंदू बालकीर्तनकार, इंदू हे इंदू ते एवढंच ऐकत आलोय मी. आ लोक एवढं कौतुक करायले आणि तुमच्या कीर्तनाबद्दल एवढं भारी कीर्तन केलं तुम्ही, तुमच्या आत्तोबाला ऐकायला मिळालं नाही. इंदूला धक्काच बसतो. आत्तोबा म्हणतात, जरा आम्हाला बी दाखवा की कीर्तन केलं तुम्ही कसं ते. इंदू फक्त बघत असते. दत्तोबा म्हणतो, अय बघताय काय झालं, मला म्हणून दाखवा की एखादा अभंग तुमच्या आत्तोबाला. इंदू उठते आणि दाराच्या इथं जाऊन पाठ करून उभी असते आणि रडत असते. आत्तोबा इंदू इंदू करत तिच्याजवळ जातात आणि म्हणतात, अय इंदूमाई. इंदू रडत असते. दत्तोबा म्हणतात, काय झालं? तिचे डोळे पुसतात. ते म्हणतात, तुमच्या डोळ्यात पाणी, काय झालं सांगा ना मला. इंदू आपल्या आत्तोबापासून काय लपवायचं नाही हा, असं दत्तोबा तिला सांगत असतात. सांगा बरं काय झालं? इंदूला इंदूने घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. कसं काय मोठ्या बाईने तिला सांगितलेलं असतं की फी दे म्हणून. इंदू आत्तोबांना म्हणते, यापुढे मी कीर्तन करू क- शकणार नाही, कधीच करू शकणार नाही कीर्तन. हे ऐकून दत्तोबांना धक्काच बसतो. इकडे सीन चेंज होतो. आनंदी भाजी निवडत बसलेली असते आणि ती म्हणत असते, मोठ्या बाई तुम्हाला कुठं कुठं पुऱ्या पडणार आहेत? शकुंतले लवकर लवकर कणिक मळायला घे. शकुंतला म्हणते जी. आनंदी म्हणते, पटापटा हात उचल. तेवढ्यातच तिथे इंदू आणि आतोबा येतात. आतोबा म्हणतात, मोठ्या बाई आत येऊ का? शकुंतला म्हणते, अरे दत्तोबा या ना, काही हवं होतं का? मग आनंदी म्हणते, हे चांगलं आहे, आधी राहायला जागा द्यायची, आश्रय द्यायचा, मग आज हे हवंय ते हवंय असं म्हणायचं आणि मागणाऱ्याने थोडी चाट ठेवायला पाहिजे ना. इंदू म्हणते, नाही नाही मोठ्या बाई, आम्ही काय मागायला नाही आलो, आतोबाला काहीतरी बोलायचं होतं. आनंदी म्हणते, ए गप तुझ्यावर, आणि तिच्यावर ओरडते, चोंबडी तुझ्याशी बोलत नाहीये मी, एक नंबरची चोंबडी आहे ही. दत्तोबा, काय काम आहे तुमचं? ते मंदिरामध्ये मी तुमच्या पाया पडले नाही, आत्ता मी तुमच्या पाया पडावं अशी अपेक्षा आहे का तुमची? दत्तोबा म्हणतात, अहो नाही नाही, तसं कसा मी विचार करीन, आणि ते कानाला हात लावतात. आनंदी म्हणते, व्यंकट महाराजांनी लोटांगण घातलं ना, तसं मी पण करावं की काय अशी अपेक्षा आहे असं मला वाटलं. दत्तोबा म्हणतात, आता तो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे म्हणा, पण मी एक गोष्ट विचारायला आलोय तुम्हाला. आनंदी म्हणते, चटचट विचारा, वेळ नाही माझ्याकडं. दत्तोबा तिला म्हणतात, तुम्ही आमच्या इंदूला कीर्तन करायचं नाही असं सांगितलंय. आनंदीला धक्काच बसतो. शकुंतला म्हणते, काय मोठ्या बाई तुम्ही नं असं म्हणलात? तेव्हा नंतर दत्तोबा म्हणतो हात जोडून, माझी इंदू चोर नाही हो, ती खूप हुशार आहे. आता जे काही तिच्या कानानं ऐकलं, तिच्या बुद्धीनं ते स्मरणात ठेवलं आणि बुद्धी देणारा तो विठुराय आहे. त्यामुळं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, ह्यापुढं तुम्ही इंदूला असं म्हणू नका, तिच्यावर कसलेच आरोप करत जाऊ नका. मोठ्या बाई झटक्यात उठतात आणि दत्तोबाला म्हणतात, हे काय बोलताय तुम्ही? हां? दत्तोबा म्हणतो, नाही, हे पहिल्यांदा घडलं नाहीये म्हणून बोलतोय. याच्या आधी पण इंदूवर तुम्ही असेच आरोप केलेत.
मोठ्या बाई साहेब, तुम्ही मोठे आहात, तुमचा मान मोठा आहे, तुमचं घराणं मोठं आहे. काय चूक काय बरोबर याचं तुम्हाला भान असायला पाहिजे. आम्ही गरीब असलो तरी आमचा आम्हाला स्वतःचा स्वाभिमान आहे. पोटात दगड मारायची जरी पाळी आली ना तरी आम्ही कधी चुकीच्या मार्गाला जाणार नाही. मोठ्या बाई, तुम्ही म्हणालात की इंदूने फुकटात कीर्तन शिकलं, त्यामुळं मोबदला म्हणून हे. आणि तो त्याच्या रुमालात बांधून आणलेले पैसे त्यांच्यासमोर ठेवतो. दर महिन्याला पगार झाला की मी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी शिकवणीची फी भरेन आणि तुम्हाला देत जाईन. शकुंतलेच्या डोळ्यात पाणी येतं आणि आनंदी रागाने त्यांच्याकडे बघत असते. दत्तोबा नंतर हात जोडून म्हणतो, पण माझ्या इंदूला कीर्तन करण्यापासून रोखू नका. इकडे आदू आणि त्याचे मित्रमंडळी लगोर खेळत असतात. ते खेळत असतानाच आदूला त्या दिवशी इंदूने फेकून दिलेला कॅट पत्त्यांचा बॉक्स त्याला मिळतो. तो म्हणतो, ए थांबा थांबा. तो उचलतो आणि म्हणतो, हे बघा मला काय भेटलंय. त्यावर सगळे बघायला त्याच्याजवळ येतात. ते विचारतात, कसली गड्डी आहे रे ही? आदू खुणवतच म्हणतो, मला काय माहीत. आदू त्याच्याकडे बघत असतो. इकडे आनंदी दत्तोबांना म्हणते, माझ्या घरात राहून मलाच माज दाखवताय पैशांचा. दत्तोबा म्हणतात, अहो हा माज नाही, ही तळमळ आहे आणि तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे की माणसानं कुठलीच गोष्ट फुकट घेऊ नये म्हणून ही शिकवणीची फी देतोय तुम्हाला. तेवढ्यातच तिथे सुशीला येते. दत्तोबांना म्हणते, आणि मी हात जोडते तो ते पैसे घ्या. सुशीला म्हणते, अहो हे काय झालं, हे कसले पैसे देताय? तेव्हा आनंदी म्हणते, ते विचार तुझ्या नवऱ्याला, जास्त झालेत त्याच्याकडे पैसे, माज चढलाय त्याला पैशाचा. जेव्हापासून आलाय ना वारीवरनं तेव्हापासून डोक्यात हवा गेली आहे त्याच्या, मती गुंग झाली आहे त्याची. इंदू आतोबांकडे बघते. सुशीला मान खाली घालून उभी असते. आनंदी म्हणते, दिग्रसकरांच्या थोरल्या सुनेला पैसे दाखवतोय हा, पैशाचा माज चढलाय. सुशीला म्हणते, अहो काय हे? सुशीला हात जोडते आणि म्हणते, मोठ्या बाई अहो माफ करा आम्हाला, अहो त्यांचं डोकं हिच्यामुळं फिरले, हिच्यामुळं असं वागतात हे, माफ करा हो. दत्तोबा इंदूकडे बघतात. इंदूला खूपच वाईट वाटत असतं. आनंदी म्हणते, पण याचे परिणाम वाईट होतील आधीच सांगून ठेवते, असं न नका करू मोठ्या बाई, असं सुशीला रडतच म्हणतात असते. आणि तेवढ्यातच व्यंकू महाराज किचनमध्ये येतात आणि म्हणतात, वहिनी काय झालं? वहिनी आणि आनंदी म्हणजेच घाबरलेली असते. एवढा आवाज का चढलाय तुमचा वहिनी? आत्तोबा काय झालं? असं व्यंकू महाराज आत्तोबांना विचारतात. दुसरीकडे मुलं त्या कॅटकडे बघत असतात. एक नंबर इस्पीट इस्पिटाचा कॅट आहे रे. तिथली लहान मुलगी म्हणते, इस्पीट म्हणजे? इम्रान म्हणतो, इस्पट म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे आणि आता मैदानी खेळ झाले ना, चला आपण बैठी खेळ खेळूया. पण एक मुलगा म्हणतो, पण मला समजत नाही हा कॅट इथं कसा आला, ह्या खिडकीतून कोणीतरी फेकला असेल का? मग सगळे खिडकीकडे बघतात. आदू म्हणतो, ही खिडकी तर माझी आणि गोपाळदादाची खोली आहे. इम्रान म्हणतो, अरे हा हा कॅट तर गोपाळकडे होता. इकडे व्यंकू महाराज आनंदीला विचारतात, वहिनी इंदूला कीर्तन करायचं नाही असं सांगितलं तुम्ही? आनंदी म्हणते, व्हय मीच सांगितलं. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. आनंदी म्हणते, कारण चोरून मिळालेली विद्या कधीच फळत नाही. म्हणून व्यंकू महाराज म्हणतात, चोरून? त्यानंतर ते इंदूला म्हणतात, इंदू जा बाळा, तू खेळायला जा, हे बघ आम्ही सगळी मोठी माणसं बोलतोय ना इथे, तू खेळून ये जा.
जा. आणि ती आतोबांकडे बघते. आतोबा जा म्हणतात. मग ती तिथून निघून जाते. मग व्यंकू महाराज आनंदीला म्हणतात, चोरून? अहो वहिनी काय बोलताय हे? इंदूनं कीर्तन चोरून शिकलं असं म्हणायचंय तुम्हाला? अहो काय बोलताय हे वहिनी? अहो एकलव्यानी तर त्याच्या गुरुचे शब्द ऐकून अख्खं ज्ञान ग्रहण केलं, तर त्याला काय तुम्ही चोर म्हणणार आहात का? आनंदी हसते आणि म्हणते, वाचस्पती व्यंकट महाराज दिग्रसकर, तुम्ही थोडी ना दुसऱ्यांचं ऐकून घेणार आहात. ह्या असल्या पुराणातल्या गोष्टी सांगून तुम्ही माझं मत नाही बदलू शकत. व्यंकू महाराज म्हणतात, नाही ते ठीक आहे हो, पण या गोष्टी चुकीच्या आहेत का असं तुम्हाला वाटत नाही का? आनंदी म्हणते, नाही हो, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, पण अर्धच बरोबर आहे, म्हणजे तुमचं मत खरं ठरेल तेवढं एवढंच बरोबर आहे. व्यंकू महाराज म्हणतात, नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? आनंदी म्हणते, त्या एकलव्यानं चोरून विद्या शिकली, पण त्याच्या गुरुजींनी त्याच्याकडे त्याचा मोबदला मागितला. त्याचा अंगठा शिकवणीची मोबदला पैसे फी म्हणून त्याचा अंगठा मागितला. आता तुम्ही तुमच्या एकलव्याकडून अंगठा मागणार आहात का? व्यंकू महाराज म्हणतात, त्याचं कसं आहे ना वहिनी, इंदू विद्या अरोस्कर महाराजांकडून शिकली, माझ्याकडून नाही. त्यामुळे मी कुठ्या कुणाकडे अंगठा मागायचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि कसं असतं ना, कुठल्याही गुरुला मनापासून शिकणारा विद्यार्थी आवडतच असतो आणि कुठलीही विद्या शिकणाऱ्याला माणसाला चोर म्हणत नसतात. मी असो, आतोबा आरोसकर महाराजांनी गोपाळला कीर्तन शिकवण्यासाठी माझ्याकडून कसलेच पैसे घेतले नाहीत, त्यामुळे हे तुमचे पैसे तुमच्याकडेच ठेवा. आणि व्यंकू महाराज ते पैसे आत्तोबांच्या हातावर ठेवतात. आत्तोबा हात जोडतात आणि व्यंकू महाराजांना म्हणतात, व्यंकू महाराज, इंदू चोर नाही आहे हो, तिला कीर्तन सेवा करण्यापासून थांबवू नका. व्यंकू महाराज म्हणतात, आत्तोबा, तिला कीर्तन सेवा करण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही, मी आहे ना, काळजी करू नका, या तुम्ही. ते नमस्कार करतात आणि आनंदीकडे बघतात, तिथून निघून जातात.
आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.